Rajkumar Kadam यांच्या सेवागौरव पुरस्काराच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आपले ज्यांचं आपल्याला ऐकायचं आहे असे उत्तमराव कांबळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष पी एस घाटगे साहेब, सत्कार मूर्ती Rajkumar Kadam, विद्या सरांचे आई आणि वडील आणि सर्व उपस्थित मान्यवर मंचावरील संयोजकांच्या सूचनेप्रमाणे आणि तुम्ही सगळे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, Rajkumar Kadam अशा वेळी निवृत्त व्हायला लागलेत की महाराष्ट्राचं सरकार सकाळी अकरा वाजता एक जी आर काढतंय, दुपारी दोनला दुसरा जी आर येतो, चार वाजता तिसरा येतो आणि संध्याकाळी आठ वाजता चौथा जी आर येतो. एका जी आरचा दुसऱ्या जी आरशी कुठेही ताळमेळ जुळत नाही. हेडमास्तरला आणि कारकुनाला फक्त आणि फक्त उत्तर द्यायचं काम शिल्लक राहिलेले. अव्यवहार्य कामं शिक्षकाकडून करून घेतली जातात, त्यामुळं शिक्षणामध्ये त्या शिक्षकांना जास्त वेळ मिळत नाही शिकविण्यामध्ये. अशा अत्यंत भयंकर शिक्षण क्षेत्रात निर्माण झालेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राजकुमारचं सेवानिवृत्त होणं मला वाटतं शुभ संकेत आहे, चांगली गोष्ट आहे, कारण ते आता भरपूर वेळ या कामात देऊ शकतात. कारण तेही शिक्षक म्हणून काम करत असताना त्यांच्यावरही मर्यादा कामाच्या येतच होत्या. अशा परिस्थितीमध्ये तरी सुद्धा ते सतत शिक्षकांच्या विविध प्रश्नासाठी, आणि फक्त हे प्रश्न शिक्षकांचेच नाही आहेत, संस्था चालकांचे पण त्याच्यात खूप गंभीर प्रश्न शासनानं आता निर्माण केलेले आहेत. खरं म्हणजे राजकुमार हा तसा खडबड्या माणूस. इथं बसलेल्या पंच्याहत्तर टक्के लोकांची जन्मतारीख आपण जर काढली तर मला वाटतं मे, जून, जुलै, ऑगस्ट. पण राजकुमारची एकतीस डिसेंबर कशी काय ते काय कळलं नाही मला. मला वाटतं भाऊ तुम्ही खरी लिहिली का खोटी जन्मतारीख? बर बर, मग तुम्ही हुशार होतात. आमचं काय झालं, मी आमच्या वडिलाला विचारलं की माझी जन्मतारीख तुम्ही बारा ऑगस्ट कशी काय टाकली, ऑगस्ट महिन्यातली बारा ऑगस्ट. तर ते म्हणले काय तू पोळ्याच्या आणि पंचमीच्या मध्ये झालतीस.
आणि म्हणून बारा ऑगस्ट टाकून दिली. इतकं सोपं उत्तर जुन्या काळातल्या पिढीतल्या शिक्षकांच्या बाबतीत किंवा नोकरी करणाऱ्यांच्या बाबतीत किंवा जे कर्मचारी आहेत त्यांच्या बाबतीत असं घडताना दिसतं. पण राजकुमारची बाबा म्हणतात खरी आहे जन्मतारीख, तर आपण गृहीत धरू खरी आहे. आणि आर जी कदमच्या घरात तो जन्मलेला आहे, त्याच्यामुळे एका दिवस खरी बी असू शकेल असं गृहीत धरून आपण राजकुमार तुला उदंड निरोगी असं आयुष्य भविष्यामध्ये मिळो आणि तुझ्याकडून शिक्षण क्षेत्राचं भलं हो, काही चांगली कामं तुझ्याकडून घडोत. कारण आता मास्तरांना कुत्रे सांभाळायचं आणि कुत्रे मोजायचं काम बी दिलंय सरकारनं, कुत्र्याची गिनती करायची म्हणले. आता आता ह्या पद्धतीनं जर शिक्षण क्षेत्र चाललं असेल तर मग आपल्याला लय काम आहे, आता कामाला कमी नाही. म्हणजे नोकरीतून रिटायर रिटायर नोकरीतून रिटायर झालास म्हणून काय करमायचं नाही अशातला प्रश्न नाही. आणि फार चांगलं आहे बरं का, रिटायर झालेल्या माणसाचे लय हाल आहेत. जे ऑफिसमधून बाहेर जात आहे ना त्या माणसाला विचारा तुम्ही, ज्याला काम नाही, ते तुम्हाला काम आहे ते लय चांगली गोष्ट आहे. तुम्ही काम अंगावर घेतलेलं आहे, काय दिलेलं नाही कुणी, तुम्ही स्वतः ओढून घेतलंय ते. त्याच्यामुळे एक चांगली उपलब्धी आहे तुमच्यासाठी ती. निरोगी माणूस राहतो, नाहीतर बाईला घरात नवरा चोवीस तास काय सवय नसती, नोकरीच्या काळात तरी तो बाहेर असतो, आणि ज्या दिवशी तो रिटायर होतो त्या दिवशीपासून तो घरातच लुडबुड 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 करतो. आणि त्या बाईला असं वाटतं हे काय पिढा झाली काय मला, काही म्हातारपणी म्हातारा माझ्या भोवती फिरत तर आपल्याला विद्याला काही अडचण येणार नाही विद्या बर का, बिंदास्त राहा, कारण सर तुला वेळच देणार नाहीत, आता बाहेरच वेळ देतील बघ. खूप बोलण्यासारखा विषय आहे शिक्षण क्षेत्र, बरबटलेलं शिक्षण क्षेत्र सध्या. खरं म्हणजे जगामध्ये अनेक देश असे आहेत की ज्या देशामध्ये शिक्षकाला प्रोटोकॉल आहे, पण आपल्या देशामध्ये सगळ्यात वाईट अवस्था ही शिक्षण क्षेत्राची दिवसेंदिवस होत गेलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण करतच असतो, आपल्यावर जबाबदारी आहे एक सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आपण शिक्षण क्षेत्राकडं जरी बघत असलो, आम्ही पण नोकरी केली, आम्ही पण एका शिक्षण संस्थेत काम केलंय, खूप अनेक अनंत अडचणीला तोंड द्यावं लागतं, पण तरी सुद्धा चाललेलं असतं, चालवावं लागतं आणि म्हणून असं चालतं. तुला पुन्हा एकदा तुझ्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देते आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवते. जय हिंद.
धन्यवाद ताईसाहेब.